रामकृष्ण हरी मंडळी, उद्या श्रावणातला दुसरा सोमवार. तर आज म्हटलं जरा जोडीनं दोघं मिळून मस्त एक धार्मिक व्लॉग म्हणून धार्मिक गीत सादर करू मस्तपैकी. तर ते ग गीत तुम्ही नक्की ऐका आणि शेवटपर्यंत बघा. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, पायात नूपुर छान, पायात नूपुर छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. जटेतून वाहे झुळझुळ गंगा, जटेतून वाहे झुळझुळ गंगा, डोक्यावर चांदोबा छान, डोक्यावर चांदोबा छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. महादेवाच्या हातात डमरू त्रिशूल, महादेवाच्या हातात डमरू त्रिशूल, कपाळाला भस्म शोभे छान, कपाळाला भस्म शोभे छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. बेलपुष्पांवरी शंकराची प्रीती, बेलपुष्पांवरी शंकराची प्रीती, शोभून दिसते या छान, शोभून दिसते या छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. घेऊन रूप भिल्लीन आली, घेऊन रूप भिल्लीन आली, पार्वती दिसते या छान, पार्वती दिसते या छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.